नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि सर्वच पेंडूर कळसे ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे सर्वच उपस्थित नागरिक या सर्वांना माझा नमस्कार. खरं तर सर्वप्रथम मी पेंडूर ग्रामपंचायत आणि कळसे पंचक्रोशी सेवा संस्थाचे आभार मानतो की त्यांनी मला इथं येऊन ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली. त्याचबरोबर खरं तर मला आठवते, धुरी साहेब, एक वर्षभरापूर्वी आमचे सहकारी सर्वेश पावसकर यांच्या माध्यमातून आपली भेट झाली होती आणि फार एक छान अशी गोष्ट झाली की त्यांच्या माध्यमातून आम्हाला तुमची ओळख झाली आणि त्यानंतर आपण एकत्र काम करणं सुरू केलं. त्यानंतर बरेच बरेच उपक्रम आपण हातात घेतले, बऱ्याच गोष्टी आपण केल्या आणि खरं तर आज इथं सर्वांच्या उपस्थित मला सांगावंसं वाटतं की जे काम तुम्ही करताय, जे काम तुमची संस्था करते, खरंच खूप कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे. फार कमी लोक असतात ज्यांना काहीतरी करण्याची तळमळ असते आणि बऱ्याचशा संस्था असतात, बऱ्याचशा संस्था उघडतात, पण त्यातल्या फार कमी असतात ज्यांना काहीतरी करायची तळमळ असते. आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की अशा सगळ्या तळमळ असलेल्या सगळ्या संस्थांना आज तुम्ही इथं एकत्र घेऊन हा कार्यक्रम इथं केलाय. तर उपस्थित सर्वच इतर संस्थांचे देखील मान्यवर अध्यक्ष आणि या संस्थेचे संस्थापक दळवी साहेब, या सर्वांचेच मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही या संस्थेला आणि या नागरिकांसाठी फार काही काम करत आहात. त्याचबरोबर मी सर्व दिव्यांग बंधू भगिनींना सांगू शकतो की माझ्या घरात माझा एक दिव्यांग बंधू आहे, त्यामुळे मला माहीत असतं की मला माहिती आहे की किती कठीण असतं, कसं असतं सर्व. आणि सर्वात महत्वाचं असतं ते म्हणजे जिद्द न सोडणं. आज ज्या दिशेनं आज हे जे जनरेशन चालले, पिढी चालली, आज जगात ज्या गोष्टी घडतायत, आज सामान्य माणसं देखील जिद्द सोडतात, कुठेतरी गळ्याला फास लावून मरू लागतात, पण तुम्ही आज जिद्दीनं हे आयुष्य जगताय आणि इथे उपस्थित आहात, या कार्यक्रमाचं मार्गदर्शन घेताय, हे खरंच फार कौतुकास्पद आहे. राहिली गोष्ट शासनाची, तर या व्यासपीठावर मी तुम्हाला आश्वासन देतो की पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे की पुढच्या वर्षी येणाऱ्या जानेवारीत तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, तुम्ही ठरवा. शासनाचा जो अधिकारी तुम्हाला पाहिजे मला नावं लिहून त्या शासनाचा अधिकारी इथे असण्याची जबाबदारी माझी आहे. शासन आपल्यासाठी हे आपल्याला कळणं लक्षात गरजेचं आहे. आपण शासनासाठी नाही, शासन आपल्यासाठी आहे. जर या दिव्यांग बंधू भगिनींसाठी शासन इथे येऊ शकत नसेल तर शासन त्या बंद खोलीत ऑफिसमध्ये तरी जाऊन काय करतं हा प्रश्न शासनाला कोणीतरी विचारणं गरजेचं आहे. आणि तो प्रश्न जर इथं कोणी विचारत नसेल तर हा यशवर्धन आणि प्रश्न शासनाला विचारेल, तुम्ही काळजी करू नका. आज तहसीलदार यांना तुम्ही इथं आमंत्रण दिलं होतं आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे बऱ्याच वेळेला शासनानं यांच्याकडे पाठफिरवणी केली. आज बरेचसे तरुण ग्रामपंचायत सरपंच, सुमित सारखे उपसरपंच आपल्या इथं आहेत. तर निश्चितच आपण सर्वांनी मिळून याला एक वाचा फोडणं आवश्यक, कुठेतरी शासनाला जाग येणं आवश्यक आहे. त्यामुळे कुठेतरी आपण सगळ्यांनी असेच एकत्र येऊया आणि शासनाला जाग आणूया. त्याचबरोबर ज्याही गरज तुमच्या दिव्यांग बंधू भावांना, आमच्या दिव्यांग बंधू भावांना लागत असेल, त्या सर्व मदतीसाठी मी यशवर्धन राणे आणि आमची संस्था युवा फोरम कायम प्रयत्नशील राहील आणि कायम इथं उपस्थित असेल असे आश्वासन देतो आणि माझ्या दोन शब्द थांबवतो. मला पुढे एका कार्यक्रमाला जायचं, त्यामुळे फार वेळ तुमचा घेत नाही. त्यामुळे मला इथं उपस्थित राहू दिलं, इथं बोलवलं आणि दोन शब्द मांडू दिले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.